ब्राह्मणांनी वर्णव्यवस्था निर्माण केली आणि आपल्या थोतांड धर्मग्रंथातून आम्हाला सांगितलं. तसे ब्राह्मणांचे धर्मग्रंथ हे आमच्या गुलामीचे ग्रंथ आहेत आणि असल्या आमच्या गुलामीच्या धर्मग्रंथामध्ये सांगितलं ब्राह्मणांनी की ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला आले. काय सांगितलं? ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला आले, बाहूतून क्षत्रिय जन्माला आले, नाभीतून वैश्य जन्माला आले आणि पायातून शूद्र जन्माला आले. परंतु निसर्गाचा नियम आहे की कोणताही सजीव, कोणताही जीव जन्माला घालायचा असेल तर नर आणि मादीचं मिलन व्हावंच लाग व्हावं लागतं. हा निसर्गाचा सिद्धांत आहे. मग स्त्री पुरुष जन्माला स्त्री पुरुषाच्या मिलनातून मूल जन्माला येतं, तसंच प्राण्याचं सुद्धा आहे. नर आणि नर नर आणि मादीचं मिलन व्हावं लागतं. तसंच झाडं, फळं फळं फुलं हे सुद्धा बहरतात. याला सुद्धा निसर्गाचा हा नियम आणि सिद्धांत लागू आहे. मग ब्रह्मदेव हा पुरुष असताना हा काय स्त्री नाही, मादी जन्माला घालते ना, आणि मूल ज जन्माला घालायचं असेल तर नराची गरज असते. मग ब्रह्मदेव हा काय स्त्री नाही, मग ब्रह्मदेव पुरुष असताना हा नवऱ्या नर किंवा नवऱ्याविना मूल जन्माला मुलं जन्माला कशी घातली? मग ब्रह्मदेवाचा नर ब्रह्मदेवाचा नर किंवा ब्रह्मदेवाचा नवरा कोण हा प्रश्न पडतो. ब्रह्मदेवाचा नवरा कोण? मग ब्रह्मदेवानं बिगर नवऱ्याची मुलं जन्माला घातली का? हे सुद्धा कोड आहे फार मोठं. ब्राह्मणवाद्यांनी आपल्याला अज्ञानात न सुटलेलं कोड म्हणजे ब्राह्मणवाद्यांनी धर्मग्रंथाच्या माध्यमातून आपल्यावरती हे अज्ञान थोपवलं लागतं. निसर्ग आणि विज्ञानाच्या विरोधातलं अज्ञान, मूर्खपणा आणि फसवणूक धर्माच्या नावावर खाली आमच्यावरती लादली आणि त्याला देव धर्म या काल्पनिक गोष्टीचं अधिष्ठान दिलं आणि आमच्यावरती गुलामगिरी लादली. खरं तर आपण म्हणतो जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण. आणि ब्रह्म म्हणजे ब्रह्माचा अपभ्रंश असा आहे. ब्रह्म म्हणजे भ्रम, भ्रम गैरसमज. ब्रह्माचा ब्रह्माचा दुसरा अर्थ होतो भ्रम म्हणजे गैरसमज, म्हणजे देव धर्म आणि जात आणि अनिष्ट रूढी परंपरेच्या नावाखाली जो बहुजन समाजामध्ये ज्यांनी भ्रम पसरवला तो ब्रह्म, तो भ्रम पसरवला तो ब्राह्मण होय, अशी ती व्याख्या आहे. बहुजन समाजामध्ये देवधर्म आणि जातीच्या नावाखाली भ्रम पसरवणारे ब्राह्मण होय.
आणि मग ज्यांना असं वाटतं की जे पायातून जन्माला आलेले शूद्र, शूद्र म्हणजे महार मांग चांभार, आदिवासी अनुसूचित जाती जमाती आदिवासी भटका समाज नव्हे, शूद्र म्हणजे ओबीसी आणि मराठा. आणि ओबीसी आणि मराठा बांधवांना आपण तुम्ही जर स्वतःला हिंदू म्हणून घेत असाल तर ब्रह्मदेवाच्या पायातून तुमचा जन्म झाला हे सिद्ध करणार का? ब्रह्मदेवाच्या पायातून आपला जन्म झाला अशा समजणाऱ्या शूद्राने आपण हिंदू धर्माचे गुलाम आहोत हे मान्य करा. आम्हाला तर एस सी अनुसूचित महार मांग चांभार आदिवासी भटका विमुक्तमध्ये अनुसूचित जाती जमाती हे जे लोक आहेत ते वर्णव्यवस्थेच्या बाहेरचे लोक आहेत, अवर्ण लोक आहेत, अस्पृश्य लोक आहेत, अतुष अतिशूद्र लोक आहेत, आदिवासी लोक आहेत, भटका विमुक्त, त्यांचा आणि ब्रह्मदेवाचा काय सती ब्रह्मदेवन ओबीसी वैश्य आणि ब्र बाकीचे बघून घेतील. आमचा काय हिंदू धर्म व्यवस्थेचा आणि अनुसूचित जाती जमातीचा आणि आदिवासीचा भटक्या विमुक्ताचा काही संबंध नाही. ते ब्रह्मदेवन त्याचा नवरा आणि त्याची मुलं ती बघून घेतील. ज्यांना आम्ही ब्रह्मदेवाच्या पायातून आम्ही जन्माला आलो नाही. अरे माणसाचा जन्म या आईच्या उदरातून होतो हा विज्ञान आणि निसर्ग ज्यांना मान्य आहे. आणि ब्रह्मदेवाच्या पायातून आम्ही जन्माला आलो नाही असे ओबीसी आणि मराठा आणि शूद्रांना वाटतं, त्याने हिंदू धर्म व्यवस्थेच्या ह्या गुलामीला आणि आज्ञा अज्ञानाला आणि फसवणुकीला लात मारून बाहेर पडावा, साधा प्रश्न आहे. आणि ज्या मातंग मातंग चर्मकार होलार आणि आदी अनुशि अनुसूचित जाती जमाती आदिवासी भटक्या विमुक्त लोकांना वा वाटतं की आम्ही हिंदू धर्माचे, ज्यांना उगीचच अभिमान वाटतोय, खोटा अभिमान वाटतोय, त्याने हिंदू धर्माचं लोणणं हे गुलामीचं लोणणं उगाचच गळ्यात अडकवून फिरवू नये, त्यात काही उपयोग नाही. तुम्ही हिंदू धर्माचा अजिबात भाग नाही. त्यामुळे मातंग चर्मकार इत्यादी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांनी हिंदू धर्माचं लोणणं गळ्यात अडकवण्यात काही गर्व बाळगण्यात काही अर्थ नाही, गळ्यात अडकवण्यात हे लोणणं काहीही उपयोगाचं नाही. तर देवानं पृथ्वी निर्माण केली, जग निर्माण केलं, याला कोणताही पुरावा नाही. तर विज्ञानानं मानवी जग हे विकसित झालं, हा हे विज्ञान आहे, हा निसर्ग नियम आहे. मानवी जगाचा विकास हा विज्ञानानं झाला, हा सिद्धांत अडीच हजार वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धांनी मांडला. काय देवानं जग निर्माण, कुठल्या देवानं नाही निर्माण केलं, तर विज्ञानानं मानवी जग हे विकसित होत गेलं. हा नैसर्गिक आणि विज्ञानवादी सिद्धांत हा भगवान बुद्धाने मांडला आणि तोच सिद्धांत मानवी उत्क्रांतीचा जनक म्हणून घेणारे डार्विन यांनी पुढे मांडला. पण मानवी उत्क्रांतीचा खरा जनक हे भगवान गौतम बुद्ध आहे. आणि म्हणूनच बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संगम शरणम गच्छामि. ब्रह्मदेवाचा नवरा कोण याचं उत्तर ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद्यांनी द्यावं आणि ज्यांना ब्रह्मदेवाच्या पायातून जन्म झाला असे ज्यांना वाटते त्यांनी कुशाल हिंदू धर्माचे गुलाम म्हणून जगावे. आम्ही मात्र निसर्ग आणि विज्ञानादी विज्ञानवादी आणि परिवर्तनवादी बौद्ध धर्माचा स्वीकार करून विज्ञानाकड, परिवर्तनाकड आणि मानवतेकडं जाऊया. म्हणूनच चला आपल्या बुद्धाच्या घरी.